10 मिनिट वाचन या उपक्रमाअंतर्गत वाचलेल्या पुस्तकाचा सारांश विद्यार्थी गोष्टीच्या स्वरूपामध्ये सांगत आहेत.
मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. माझ्या गोष्टीचे नाव आहे खोट्याच्या कपाळी सोटा. हरिण आणि कावळा खूप चांगले मित्र असतात. त्या दोघांची गट्टी जमते. एक दिवस कोल्हा येतो आणि विचार करतो, वा किती छान, या हरणाचे गुबगुबीत लुसलुशीत मांस खायला खूप छान वाटेल. तो हरणाला म्हणाला, मी तुला गवत, हिरवगार गवत खायला नेतो. हिरवगार गवत खायला नेतो म्हणल्यावर हरणाला काही सुचतच नव्हतं. हरिण चालू लागले. कोल्हा पुढे पुढे, हरिण मागे मागे, असे दोघे चालू लागले. तो त्या हिरव्या गवतापाशी पोचला. तिथे गेल्यावर पारध्याने जाळं टाकलं. हरिण घाबरलं. हरिण ओरडू लागलं, वाचवा वाचवा, मला कोणीतरी वाचवा. तेथे त्या कावळा वरून आकाशातून चाललेला असतो. कावळा म्हणतो, हो तर आपलाच मित्र आहे. कावळा त्याला जाऊन सांगतो, मी काव काव करेल तेव्हा जोरात पळू लाग. पारधी येतो आणि जाळे उचलतो. तेवढ्यात कावळा जोरात काव काव करतो आणि हरिण पळू लागते. पारध्याला खूप राग येतो. तो तिथला एक सोटा उचलतो आणि जोरात मारतो मारतो. तो झाडाला लागून कोल्ह्याच्या कपाळी लागतो. म्हणूनच म्हणतात, खोट्याच्या कपाळी सोटा.